नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजचे आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कृषी उत्पन्न बाजार समितींचे तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुरुम लातूर येथे अवकालेले बासष्ट क्विंटल तूरला जास्तीत जास्त दर मिळालेला आहे सहा हजार पाचशे एकावन्न रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकालेले एकशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकालेले आठशे त्र्याहत्तर क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सावनेर येथे अवकालेले पंधरा क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती औराद शहाजानी येथे अवकालेले तीन क्विंटल, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे उमरगा येथे अवकालेले सहा क्विंटल, जास्तीत जास्त दर आणि सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे तीस रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू येथे अवकालेले चाळीस क्विंटल, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे.